या झाडाची पाने ठेवा आपल्या घरात, ज्याने करणी बाधा केली त्याच्यावरच उलटेल. श्रोते हो, या झाडाची पाने आपल्या घरात नक्की ठेवा, जेणेकरून जर कोणी आपल्यावर करणी बाधा करत असेल, totake करत असेल तर त्याचा कोणताही प्रभाव आपल्यावर होणार नाही. या उलट जी व्यक्ती करणी बाधा करण्याचा प्रयत्न करत असेल त्या व्यक्तीवरच ही करणी बाधा, तंत्रबाधा उलटून जाईल. श्रोते हो, जर तुमच्या घरात मोठ्या प्रमाणावर वाईट शक्तींचा वास असेल, घरात अशांत वाटत असेल, घरात नकारात्मक ऊर्जा भरलेली असेल, घरातील लक्ष्मी टिकत नसेल, घरात सातत्याने वादविवाद होत असतील, जर तुम्ही कुठे बाहेर गेला तर मात्र तुम्हाला अगदी फ्रेश वाटते, मात्र ज्यावेळेस तुम्ही घरात येतात त्यावेळेस आपल्या घरात पाऊल टाकताच जर तुम्हाला अशांततेची जाणीव होत असेल, मनात एक वेगळीच भीती वाटत असेल तर श्रोते हो, 100% तुमच्यावर किंवा तुमच्या वास्तूवर कोणीतरी करणी बाधा किंवा काळी जादू केलेली आहे असे समजून जा. श्रोते हो, या करणी बाधेचा आपल्या प्रगतीवर, आपल्या धनावर, पैशावर खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्या घरात धन टिकत नाही, घरातील लक्ष्मी ही अस्थिर राहते, घरात नेहमी आजारपण वास करते, प्रगतीच्या मार्गावर अनेक अडथळे निर्माण होतात. तर श्रोते हो, या करणी बाधेचा प्रभाव जर नष्ट करायचा असेल तर अत्यंत सोपा उपाय हा तुम्ही नक्की घरी करून पहा. तुमच्यावर कोणत्याही करणी बाधेचा, वाईट शक्तीचा प्रभाव पडणार नाहीच. उलट ज्या व्यक्तीने तुमच्यावर ही काळी जादू करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला असेल त्याच्यावरच ही काळी जादू उलटून जाईल, त्या व्यक्तीचा ऱ्हास होऊ लागेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला अपयश येऊ लागेल. श्रोते हो, उपाय नक्की कसा करायचा? श्रोते हो, आपल्या घरातील वाईट शक्तीचा, करणी बाधेचा नाश करण्यासाठी ज्या वस्तूचा वापर करणार आहोत त्यातली पहिली वस्तू म्हणजे बेलाचे पान. बेलाचे पान हे अत्यंत पवित्र मानले जाते, त्यामध्ये दैवीय शक्ती आहे. महादेवांना सुद्धा बेलपत्र अतिशय पवित्र आहे, आवडते आहे. या ठिकाणी आपल्याला बेलपत्राचा वापर करायचा आहे. बेलाचे एक छोटेसे रोप देखील तुम्ही घरामध्ये, गॅलरीमध्ये, अंगणात हे झाड लावू शकता. आणि या झाडाचा प्रभाव किती आहे, ज्या ठिकाणी हे झाड असते त्या ठिकाणी कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव कधीच पडत नाही. श्रोते हो, या बेलाचे पान, ज्याला आपण बेलपत्र म्हणतो, ते आपल्याला घ्यायचे आहे आणि पांढऱ्या रंगाच्या चौरस आकाराच्या कागदावर हे बेलपत्र चिटकवायचे आहे. कशाच्याही साहाय्याने आपण हे बेलपत्र चिटकवू शकता. आपण एखादे आसन टाकून मांडी घालून बसायचे आहे आणि हा जो कागद आहे तो बेलपत्र चिटकवलेला हा कागद आपल्याला आपल्या डोळ्याच्या सरळ रेषेत येईल अशा ठिकाणी लावायचा आहे. तुम्ही भिंतीकडे तोंड करून बसू शकता आणि भिंतीला सुद्धा तुमच्या डोळ्याच्या सरळ रेषेत येईल अशा प्रकारे हा बेलपत्राचा कागद लावायचा आहे. आता या बेलपत्राकडे पाहत आपल्याला 5 ते 10 मिनिट त्राटक करायचं आहे. त्राटक म्हणजे काय, तर बेलपत्राकडे आपल्याला एकटक 5 ते 10 मिनिट पाहत राहायचे आहे.
यावेळेस आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. हा मंत्र आपण कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी आपल्याला हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत. श्रोते हो, या बेलपत्रामध्ये एवढी दैवी शक्ती आहे की कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावरती पडत नाही. हा उपाय आपण दररोज देखील करू शकता, परंतु कमीत कमी आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक वाटत नाही, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत नाही, तोपर्यंत तरी आपण हा उपाय दररोज नक्की करा. अत्यंत साधा आणि सोपा आणि घरातल्या घरात करता येण्यासारखा हा उपाय आहे, नक्कीच करून पहा. श्रोते हो, दुसरा उपाय सांगत आहे रुद्राक्षाचा. रुद्राक्ष जर आपल्या सर्वांना माहितीच आहे, परंतु हा रुद्राक्ष ओरिजिनल असावा. आजकाल बाजारात नकली रुद्राक्ष हे भेटत आहेत. त्यावरती जर आपण हा उपाय केला तर त्यावर आपल्याला कोणताही त्याचा परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. त्यामुळे रुद्राक्ष हा आपण घेताना खरा घ्यावा, ओरिजिनल घ्यावा. आपल्याला एकमुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे, स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. हा रुद्राक्ष आपल्या छातीजवळील, आपल्या हृदयाजवळील जेवढ्या लांब धाग्यामध्ये आपल्याला बांधता येईल तेवढ्या लांब धाग्यात बांधायचा आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असो, करणी बाधा असो, काळी जादू असो, कोणत्याही काळ्या जादूचा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षामध्ये एवढी शक्ती आहे. जी व्यक्ती 1000 रुद्राक्ष धारण करते, स्वतःच्या शरीरावर 1000 रुद्राक्ष धारण करते, ती व्यक्ती साक्षात शिवजींचाच अवतार मानली जाते. तर श्रोते, या दोन उपायांपैकी कोणताही एक उपाय आपण नक्कीच करा. मात्र जर तुम्ही रुद्राक्षाचा उपाय करत असाल तर रुद्राक्ष गळ्यात धारण केल्यानंतर मांसाहार चुकूनही करू नका. ही एक काळजी आपल्याला या उपायात घ्यायची आहे. हे उपाय केल्यानंतर काही दिवसातच, एवढंच नव्हे काही तासातच तुम्हाला त्याचा चमत्कार, त्याचे परिणाम दिसायला सुरुवात होईल. तुमच्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे चैतन्य निर्माण होईल, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्या मनात जर कसली भीती असेल तर ती भीतीसुद्धा या उपायामुळे निघून जाईल. उपाय अत्यंत प्रभावी आहे, नक्कीच करून पहा. श्रोते हो, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आपल्या चॅनलचा उद्देश नाही. मात्र भारतीय समाजाने मान्य केलेले उपाय मी तुम्हाला सांगत असतो. आपले चॅनल कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारा प्रत्येक व्हिडिओ माहितीसाठी आहे, त्याचा अंधश्रद्धा म्हणून वापर करू नये, एवढीच आपल्याला छोटीशी विनंती आहे. हे उपाय जे आहेत ते जर आवडले असतील तर आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मराठी भक्ती परिवाराचे आपण एक सदस्य व्हा, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती आहे. तसेच हा व्हिडिओ देखील आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मित्रांना, नातलगांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या बेलपत्राचा आणि रुद्राक्षाचा फायदा नक्कीच घेता येईल. माहिती चांगली होती, बराच वेळ लागला, बरीच मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.